आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी सोलापूर शहरातील खाटीक समाज व शेतकरी बांधव यांच्या वतीने आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद पुणे गेटपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चामागील मुख्य मागण्या व मुद्दे. आंदोलनकर्त्यांनी 2014 नंतर केंद्रात आलेले सरकार मनुवादी असल्याचा आरोप करत मुस्लिम आणि बहुजन समाजाच्या व्यवसायांवर व अस्तित्वावर संकट आणले जात असल्याचे स्पष्टपणे सांगितले. हे सरकार संविधानविरोधी व बेकायदेशीर कृत्ये करून समाजात द्वेषाचे राजकारण करत असल्याचे वक्तव्य करण्यात आले. मंचावरून वक्त्यांनी सांगितले की ज्या लोकांना आयुष्यात मांजरही पाडलं नाही आणि प्राणीपालनाचा अनुभव नाही, त्यांनी स्वतःला गोरक्षक म्हणून घोषित करून मुस्लिम व बहुजन समाजाच्या तरुणांवर बेदम मारहाण करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा, प्रत्येक गाडी मागे 5 ते 10 हजार रुपये बेकायदेशीर व्यवसाय सुरू केला आहे. ही गोष्ट गंभीर असून शासन व पोलीस प्रशासन त्यांना संरक्षण देत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. कायद्यानुसार गोवंश हत्या बंदी असली तरी भाकड म्हशींची वाहतूक व कत्तल कायदेशीर असतानाही मुस्लिम व बहुजन समाजातील युवकांवर केवळ जाती धर्म पाहून खोटे गुन्हे दाखल केले जात आहे. हे धर्मद्वेषातून प्रेरित असून देशभक्तीच्या नावाखाली मुस्लिमांचा द्वेष करण्याची प्रवृत्ती वाढल्याचे वक्त्यांनी म्हणणे आहे. मोर्चात सहभागी लोकांनी पोलीस प्रशासनावर टीका करत सांगितले की मुस्लिम व बहुजन युवकांवर विनाकारण गंभीर गुन्हे दाखल करण्यात येत असून गोरक्षकांना मुक्तपणे हिंसाचार करण्याची मुभा दिली जात आहे. शासनाच्या दबावामुळे पोलीस विभाग निष्पक्षपणे कारवाई करत नसल्याचेही यावेळी व्यक्त करण्यात आले. मंचावरून मुस्लिम व बहुजन समाजातील युवकांना गोरक्षकांच्या अन्यायाविरोधात जशास तसे उत्तर देण्याचे खुले आवाहन करण्यात आले. हा लढा कोणत्याही धर्माच्या विरोधात नसून अन्याय व अत्याचाराच्या विरोधात असल्याचे प्रवक्त्यांनी स्पष्ट केले. आंदोलनकर्त्यांनी गोवंश हत्या बंदी कायदाच सद्य परिस्थितीत वादाचे मूळ कारण असल्याचे सांगत हा कायदा तात्काळ रद्द करावा अशी जोरदार मागणी केली. तसेच बजरंग दल, हिंदू महासभा आणि विश्व हिंदू परिषद या संघटनांवर तात्काळ बंदी घालावी, कारण त्या समाजात द्वेष पसरवत आहेत असा आरोप करण्यात आला. सध्या केंद्र व राज्य सरकार हे फक्त भांडवलदारांच्या हितासाठी काम करत असून गरीब व्यावसायिकांवर अन्याय व अत्याचार होत असल्याचे सांगण्यात आले. भारतासारखा देश जो मांस उद्योगात निर्यातदार म्हणून अग्रगण्य आहे, त्याच देशात आता गरीब जनतेला व्यवसायाच्या नावावर टार्गेट केले जात आहे. सदर मोर्चा हा केवळ एका समाजाच्या हक्कांसाठी नव्हता, तर संविधानिक अधिकार, न्याय आणि सामाजिक समतेच्या रक्षणासाठी होता. अन्याय, दडपशाही आणि धार्मिक द्वेषाविरोधात हा लढा असून शासनाने याची गंभीर दखल घ्यावी व योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सर्व वक्त्यांनी यावेळी केली.